श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी आनंद घेऊन येवो. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये पाच वस्तू जाळायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पैशासंबंधीच्या समस्यांसाठी दिव्यामध्ये एक वस्तू तर ही सुद्धा टाकायची आहे. गुढीपाडवा म्हणजेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आणि आजचा जो दिवस आहे तर हा संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी कोणत्याही वेळेला जरी हा उपाय केला तरी चालेल. शक्यतो हा उपाय आपल्याला साडेसहा ते साडेसात तर या वेळेमध्ये म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेमध्ये करायचा आहे. परंतु त्यावेळेला तुम्हाला जरी शक्य झालं नाही तरी तुम्ही रात्री झोपण्या अगोदर या वस्तू घरामध्ये जाळू शकता. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काय होत असतं की बरीच लोकं येत असतात आणि आपल्या घरामध्ये दोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात आणि हे दोष नष्ट व्हावेत, घराची प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. काही लोक आपल्या घरामध्ये येतात ते चांगल्या भावनेने येतात, तर काही लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घराला दोष लागतात. त्याप्रमाणेच कधी कधी आपण स्वतःसुद्धा काहीतरी निगेटिव्ह विचार करत असतो किंवा घरातील सदस्यांमध्ये मतभेद होत असतात, किरकोळ वाद भांडण होत असतात आणि यातूनच आपल्या मनामध्ये सुद्धा एक प्रकारची नकारात्मकता येत असते आणि मग याचं रूपांतर हे काही दोषांमध्ये होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी संकटे सुरू होतात आणि मग या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी संपता संपत नाहीत. या अडचणी आर्थिक असू शकतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला सतत काही ना काही अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तर आपल्याला पाच वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. आपल्या घरातील कलह असेल, अशांतता असेल, वादविवाद असेल, किरकिर कटकट, तर या गोष्टी कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुम्हाला घ्यायचा आहे ते म्हणजे एक मातीचा दिवा किंवा तुम्ही एक तामण घेऊ शकता, तुमच्याकडे पंती असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर आपण जेव्हा बसणार आहोत तर त्या अगोदर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा जो आहे तर तो लावताना त्या दिव्याची जी वात आहे तर ती आवर्जून उत्तर दिशेला करायची आहे. दिव्यामध्ये शक्य असल्यास तूप घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा माता लक्ष्मीला आकर्षित करतो आणि गुढीपाडवा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे शक्यतो तुपाचा वापर तुम्ही करू शकता. तूप नसेलच तर तेल जे आहे तुम्ही रेग्युलर प्रमाणे दिवा लावलात तरीसुद्धा चालेल.
तर आपल्या देवघरासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे दिव्याची वात उत्तरेला करायची. उजव्या हातामध्ये आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. या दोन लवंगा फूल असलेल्या अखंड असाव्यात आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि एकदा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सोळा वेळेला म्हटलं तर अतिशय उत्तम, परंतु किमान एकदा तरी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तुमची पैशासंबंधीची अडचण सांगायची आहे आणि ही अडचण दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या उपासनेमध्ये तुमच्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर माता लक्ष्मीची क्षमासुद्धा मागायची आहे. आता योगायोगाने आज मंगळवारच आलेला आहे, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली उपाय ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. माता लक्ष्मीचं तुम्हाला अजून एखादं स्तोत्र येत असेल तर तेही तुम्ही म्हणू शकता आणि ह्या लवंगा तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. असाच एक दिवा तुळशी मातेजवळ सुद्धा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा. याच प्रकारे आपल्याला सर्व गोष्टी करून त्यामध्ये सुद्धा दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि तुमच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. फक्त तुळशी मातेजवळचा दिवा आणि देवघरातील दिव्याची वात उत्तरेला करायची. मुख्य दरवाजामध्ये आपण जो दिवा लावणार आहे त्यामध्ये ज्या वाती आपण घालणार आहे तर तो दिवा चौमुखी म्हणजे चार दिशांना त्या दिव्याच्या वाती असतील तर असा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत, त्या म्हणजे फूल असलेल्या दोन लवंगा, दिवा तुपाचाच लावायचा आहे. आता यानंतर कोणत्या वस्तू घरात जाळायच्या आहेत तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि यानंतर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल, पंती नसेल तर तामण घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोरच बसायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घराच्या मध्यभागी जरी बसलात तरी चालेल. या तामणामध्ये तुम्हाला थोडेसे कापूर ठेवायचे आहेत. तुम्ही पाच ते सात कापराच्या वड्या ठेवा. यानंतर तुम्हाला देशी गाईचे म्हणजे जिला आपण गोमाता म्हणतो तर हिचं एक सेनकूट ठेवायचं आहे, म्हणजे सेनापासून बनलेली जी गौरी आहे तर या गौरीचा थोडासा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला सहा लवंगा, यासुद्धा लवंगा फूल असलेल्या ठेवायच्या आहेत. यासोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी, तीन वेलची आणि एक पान तमालपत्र, तर हे सर्व साहित्य आपल्याला या तामणामध्ये किंवा तुम्ही मातीचा दिवा घेतला असेल तर त्यामध्ये ठेवायचा आहे. मातीचा दिवासुद्धा या सर्व वस्तू बसतील तर असा मोठा असावा आणि जर तुमच्याकडे असा दिवा नसेल तर बेस्ट वे हा आहे की तुम्ही तामणाचा वापर करू शकता. यानंतर हे जे कापूर आहे तर ते प्रज्वलित करायचं आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर यामध्ये तुम्हाला एक चमचाभर शुद्ध तूप जे आहे तर ते सुद्धा घालायचे आहे. आणि यानंतर तुम्ही देवघरासमोर बसला असाल तर तेथून उठायचं आहे आणि देवघरापासून सुरुवात करून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे तामण फिरवायचं आहे. हा धूर जो आहे तर तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. तुम्ही जर घरामध्ये मध्यभागीच बसलेला असाल तर तेथून सर्वप्रथम देवघराजवळ जायचं आहे आणि त्या देवघरापासून आपल्याला सुरुवात करत संपूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूमची जागा सोडून इतर संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे. शेवटी हे तामण मुख्य दरवाजाजवळ आपल्याला ठेवायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू जेव्हा विजतील म्हणजे जळून जेव्हा ह्या सर्व वस्तू विजून जातील यानंतर तुम्हाला हे तामण उचलायचं आहे. यामुळे काय होतं, घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. जी काही वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे तर ती नष्ट होते. यामुळे घरातील आजार पण कमी व्हायला मदत होते, घरातील कलह कमी होतात, मुलांचा किरकिरेपणा असेल, मुलांचा चिडचिडेपणा, मुले ऐकत नसतील तर या गोष्टींसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर अतिशय अचूक आणि प्रभावशाली उपाय आहे. तर अशा प्रकारे या पाच वस्तू आज संध्याकाळी पाडव्याच्या मुहूर्तावरती आपण आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत.